प्रपंच भगवंताचा आहे असं जाणून करावा. हे जे सर्व जग दिसते त्याला कुणीतरी नियंता आहे असं तुम्हाला वाटतं का? एखाद्या नास्तिकाला विचारलं हे जग कुणी निर्माण केलं तर तो काय सांगेल? तर 5 भौतिक तत्वांपासूनच याची उत्पत्ती झाली आहे. पण ही तत्व कुणी निर्माण केली त्यावर तो सांगेल ते मात्र मला कळत नाही. पण जे कळत नाही त्याला सुद्धा कुणीतरी करता असलाच पाहिजे. म्हणून देव नाही हे कोणालाही म्हणता येणार नाही. जिथे सध्या वस्ती नाही तिथेही मंदिरे बांधलेली आपण पाहतो आणि ती कुणी बांधली याचा तपास करू लागलो असताना बांधणारा कोण आहे हे जरी समजलं नाही तरी ज्या अर्थी ती आहेत त्या अर्थी त्यांना कोणीतरी बांधणारा आहेच. म्हणून काय की जगाचा कोणीतरी करता हा असलाच पाहिजे. तो कोण हे आपल्याला समजत नाही इतकंच. आपण संसारात वागतो त्याप्रमाणे मुलं खेळात खेळ थाटतात, खेळात लग्न लावतात, त्यांचा सर्व सोहळा करतात, बाहुलीचे सर्व संस्कार ती करतात. त्यांच्या खेळात बाळंतपण होतं, मुलं होतात, सर्व काही करतात, पण त्यांना कुणी घरात हाक मारली म्हणजे खेळ टाकून तशीच धावत जातात. त्यावेळेस मूल तिथं रडेल वगैरेची काळजी त्यांना राहत नाही. असंच आपण संसारात वागावं. जर सर्वच देवानं केलं आहे तर त्याचं पालनही तोच करतो आणि संहारही करणारा तोच असतो. तर मग आपल्याला तरी त्यानं दिलेल्या संसारात काही बरं वाईट झालं म्हणून सुखदुःख मानण्याचा काय अधिकार आहे? समजा आपण एक घर भाड्यानं घेतलं आहे, त्याचं आपण बरीच वर्ष भाडं भरतो आहोत. पुढे जर आपण ते घर माझंच आहे असं म्हणू लागलो तर तो मालक ऐकेल का? तो काहीही उपायाने आपल्याला घरातून काढून लावेल की नाही? तसंच आपलं प्रपंचात झालं आहे. जो प्रपंच आपल्याला त्याने भाड्याने दिला आहे तो आपण आपलाच म्हणून धरून बसलो, परंतु त्याला वाटेल तेव्हा आपल्याला काढून लावता येणं शक्य असताना आपण तो आपला म्हणून कसं म्हणावं? तर तो त्याचा आहे असं समजून वागावं आणि जेव्हा तो आपल्याला न्यायला येईल तेव्हा जाण्याची आपली तयारी ठेवावी. म्हणजे संसारात सुखदुःख बाधत नाही.
आपण भजनाला लागलो तर प्रपंच कसा चालेल याची काळजी करू नये. भजनाला लागल्यावर तुकाराम महाराजांसारखे झालो तर काय वाईट? बरं, तसं न झालं तर प्रपंच चालूच आहे. प्रपंचात नुसतं रडत बसण्यापेक्षा आनंदाने रामनामात राहूया. सर्व हवाला रामावर ठेवून थोडे दिवस तरी राहून पहा, मन खास चिंतारहित होईल, पूर्ण निष्ठा उत्पन्न होईल. श्रीराम.
श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय राम जय जय राम.